आमच्या गावाकडे कडीबंद नावाचा एक शब्द आहे. काम झालं का आणि एखादं काम व्यवस्थित झालं असेल तर तो म्हणणार एकदम कडीबंद काम केलेलं आहे, म्हणजे काम परफेक्ट करणे. आता हा शब्द मला लोकशाहीच्या संदर्भात पुन्हा आता आठवायला लागला. लोकशाही म्हणजे लोकांसाठी निर्माण झालेलं राज्य आहे, लोकांचं राज्य आहे, लोकांसाठी निर्माण, लोकांनीच राबवायचं आहे, ते लोकांच्या बळावरच चालवायचं आहे. पण या लोकशाहीच्या हत्याराचं म्हणेल मी, साधनांचं म्हणणार नाही, लोकशाहीच्या साधनांचं नेहमी हे हत्यार म्हणून लोकशाही आता. आणि याचा उपयोग करून आपल्याकडे जी राजकीय घराणेशाही निर्माण झाली आहे ती एवढी कडीबंद आहे की सत्ता कोणाची येवो, कोणत्याही पक्षाची येवो, महाराष्ट्रात असेल किंवा देशभरातल्या कोणत्याही राज्यात असेल, तर या प्रत्येक राज्यामध्ये काही अशी एक 5-50 घराणी अशी असतात की जी सत्तेत असतात आणि ती कायम सत्तेत असतात. मग भले सत्ता कोणत्याही पक्षाची येवो, डाव्याची येवो, उजव्यांची येवो, मध्यममार्गी येवो का खिचडी येवो, हे कोणताही पक्ष असेल तर ही घराणी या ना त्या रूपात सत्तेत दिसतात. चेहरे बदलतील, नाव बदलेल, घराणं तेच असेल. आणि या घराणेशाहीला, काँग्रेसमधल्या घराणेशाहीला दूषणे देत, गांधींची घराणेशाही, नेहरूंची घराणेशाही याला दूषणे देत सगळे सगळे विरोधी पक्ष आता मोठे झालेले आहेत आणि ते सगळे सत्तेवर आलेले आहेत. यातला सगळ्यात मोठा पक्ष आता या घराणेशाहीला विरोध करणारा सगळ्यात मोठा पक्ष आता भारतीय जनता पक्ष आहे. किंबहुना काँग्रेसच्या विरोधातला त्यांचा पहिला जो हल्ला होता असायचा तो घराणेशाहीवर असायचा. आज या पक्षाची काय अवस्था आहे? ठीक आहे, पंतप्रधानांचे कोणी नातेवाईक सत्तेच्या आसपास सुद्धा नाही आहेत. याच्यावरून या पक्षामध्ये घराणेशाही असं नाही असं म्हणताच येत नाही. कोणत्याही राज्यात बघा, ती दिसते तुम्हाला काँग्रेसमध्ये. आपण दिल्लीत गेलो, अगदी अलीकडची उदाहरण, ताजी उदाहरण घेऊ आपण, जुनी उदाहरण सोडून देऊ आपण. दिल्लीत गेलो, दिल्लीत पाहिलं तर सुषमा स्वराज नंतर त्यांच्या मुलीला बासुरीलाच संधी मिळते. महाराष्ट्राचं उदाहरण घेऊ, म्हणजे घराणेशाही महाराष्ट्रामध्ये सुद्धा भाजपने किती पद्धतशीरपणे रुजवली आहे आणि अगोदर दाखवलंय की आम्ही घराणेशाहीला थारा देत नाहीये. आपण बीडचं उदाहरण घेऊया. लोकसभेमध्ये पंकजा मुंडेंचा पराभव झाला, त्यांचा हा राजकीय सेटबॅक होता खूप मोठा. पण परवा विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये त्यांना पुन्हा मागच्या दराने सत्तेत आणलं गेलेलं आहे.
आता फक्त वाट एवढीच पाहिजे की पुढची सत्ता आल्यानंतर ती कोणाची येते आणि आपली आली तर त्यांची मंत्रिमंडळात वर्णी 100% ठरलेली आहे. मग तिकडं यावेळेस फक्त प्रमोद महाजनांच्या मुलीला म्हणजे पूनम महाजनला संधी दिली नाही असं दाखवलं जातं, पण मागच्या 3 टर्म पूनम महाजन तिथं होत्या त्यांच्यानंतर. अशी खूप उदाहरणं आहेत, ही मी महाराष्ट्रातलीच सांगतो. आता याविरुद्ध सुद्धा आतापर्यंत विरोधी पक्ष या घराणेशाहीची चर्चा करायचे. आता या निवडणुकीचं वैशिष्ट्य असं की आता जनता चर्चा करायला लागली. याचं उदाहरण आहे भोकर मतदारसंघाचं. भोकर मतदारसंघ हा पारंपरिकपणे शंकरराव चव्हाणांचा, अशोकराव चव्हाणांचा, गेली अनेक वर्ष ही चव्हाण कुटुंबियाचा हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातल्या नागरिकांनी, मतदारांनी या घराण्या या या दोन्ही व्यक्तींना कायम निवडून दिलेलं आहे. आता या बदलामध्ये अशोकराव चव्हाण भाजपमध्ये गेलेत. भाजपमध्ये ते गेल्यामुळे तिथं असल्या भाजपतल्या संभाव्य उमेदवारांची कोंडी झालेली आहे, पण काँग्रेसमधल्या उमेदवारांना सुद्धा संधी निर्माण झाली आता इच्छुकांना. या सगळ्या पार्श्वभूमीवर सगळ्या मतदारांना गृहीत धरून अशोकरावांनी आपली मुलगी श्रीजया हिच्या उमेदवारी पुढे काढली आहे. ही उमेदवारी पुढे आणताच तिथल्या काँग्रेसची मंडळी खवळली आणि त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आम्ही तुम्हाला निवडून दिलं काँग्रेस पक्षावर, तुमच्या वडिलांना पण दिलं, तुमच्या पत्नीला पण निवडून दिलंय, पण आता तुमची मुलगी भाजपकडून उभी राहणार असेल तर आम्ही निवडून देणार नाही. हा सातबारा की या मतदारसंघाचा तुमच्या नावावर केलं नाही, अशा शब्दात तिथं चालू आहे जे वाग्युद्ध चालू आहे ते. आता याच्यावर मला एक उदाहरण आठवतं, ते पुन्हा चंद्रशेखर यांचंच आहे, कारण मला वारंवार आता या आजच्या परिस्थितीमध्ये चंद्रशेखर वारंवार आठवत आहेत. चंद्रशेखर 1962 पासून राजकारणात होते, केंद्रीय राजकारणात होते. या व्यक्तीने आयुष्यामध्ये एकच पद भूषवलं, तेही पंतप्रधान. आणि ज्यावेळेस पंतप्रधान पद सांभाळण्यासाठी कुठेतरी तडजोड करायची आहे तर तडजोड केली नाही, ते पद फेकून दिलं. हा एक निष्ठावान माणूस, इतकी वर्ष राजकारणात सक्रिय राहणारा राष्ट्रीय पातळीवरचा हा नेता, मग याच्या घराण्यातलं कोणी राजकारणात आहे का? तर या व्यक्तीनं एक खूप मोठं पथ्य पाळलंय की आपल्या कुटुंबातलं राजकारणात कोणालाही आणलं नाही, हे खूप मोठं पथ्य पाळलं. किंबहुना चंद्रशेखरचं कुटुंब किती मोठं आहे, त्यांना किती मुलं आहेत, ते काय करतात हे कोणालाही माहित नाही आज. आणि त्यावेळेस पण फार कोणाला माहित नसायचं. म्हणजे त्यांनी स्वतःचं राजकारण आणि कुटुंब हे इतके वेगळे ठेवले होते आणि तिथे ते तत्व पाळलं होतं की ज्यावेळेस मी घराण्याशाहीला विरोध करतोय त्यावेळेस मी स्वतः तसं वागलं पाहिजे. म्हणून मला चंद्रशेखरांची आठवण येते.